नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. यशवंतराव चव्हाण इंग्लिश हायस्कूल, मंगरुळपीर, district Washim. मित्रांनो, ही जाहिरात इंग्लिश मिडियम शाळेची आहे, इंग्लिश हायस्कूलची आहे, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. Application are invited for trained and experienced candidates for the following post. खालील पदांसाठी ट्रेन्ड आणि एक्सपिरियन्स उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. Serial number 1, name of post, पदाचे नाव इंग्लिश TGT teacher, इंग्रजी ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर, शिक्षक या पदाची ही जाहिरात आहे. Educational qualification BA/MA B.Ed, BA B.Ed किंवा MA B.Ed. विषय दिले आहे English, SST, social studies, Hindi. Number of post एकूण तीन जागा. Serial number 2, name of post, पदाचे नाव computer TGT teacher. Educational qualification BSc/MSc B.Ed, म्हणजेच BSc B.Ed किंवा MSc B.Ed. विषय आहे computer science/BCA. Number of post एकूण दोन जागा. Serial number 3, name of post, पदाचे नाव म्युझिक टीचर. एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता संगीत विशारद or any degree in music. Number of post एकूण दोन जागा. Serial number 4, name of post, पदाचे नाव clerk. Educational qualification graduate with computer and English language knowledge essential. Number of post एकूण चार जागा. इन्फॉर्मेशन, सूचना फॉर टीचर्स पोस्ट, शिक्षकाच्या पदासाठी सूचना आहे. 1, minimum experience 2 years in any reputed English medium school. कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव पाहिजे रेप्युटेड इंग्लिश मिडियम शाळेचा. 2, fluency in English and computer knowledge is essential. इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी आणि कम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. 3, salary commensurate with qualification and experience. Salary या ठिकाणी चांगली मिळणार आहे. 4, candidate should bring an application, resume, original document with one set of photocopies at the time of interview. उमेदवाराने अप्लिकेशन, रिझ्यूम आणि ओरिजिनल डॉक्युमेंट, त्याचबरोबर या सर्व डॉक्युमेंटचा एक सेट फोटोकॉपीज, झेरॉक्स कॉपीज मुलाखतीला जाताना सोबत घेऊन जायचं आहे. Interview will be held on, मुलाखतीचा दिनांक आहे 11/12/2024, 11 डिसेंबर 2024, between 11 AM to 5 PM.
11 वाजेपासून 5 वाजेपर्यंत मुलाखत होणार आहे 11 डिसेंबर 2024ला. इंटरव्ह्यू प्लेस, मुलाखतीचे ठिकाण आहे यशवंतराव चव्हाण English high school, Mangrulpir, district Washim, MS Maharashtra. Contact number आहे 7773996256. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे 07253-260142. जाहिरात क्रमांक 2, अपॉइंटमेंट. संकल्प अपंग व निराधार बहुउद्देशीय शिक्षण संस्थाद्वारा संचालित स्वीकार Special Education Centre for MR Children School, Railtoli, Gondia तालुका, जिल्हा गोंदिया. महाराष्ट्र राज्य दिव्यांग कल्याण विभाग, मुंबई यांचे नाहरकत प्रमाणपत्र क्रमांक, नाहरकत प्रमाणपत्र क्रमांक दिला आहे. दिनांक आहे 1/10/2024नुसार खालील पदे अनुदान तत्वावर भरावयाची आहेत, पाहिजेत. दुसरी वेळ, तर ही जाहिरात देण्याची ही दुसरी वेळ आहे. कोणत्या शाळेची? स्वीकार Special Education Centre for MR Children School, Railtoli, Gondia तालुका, जिल्हा गोंदिया. अनुक्रमांक 1, पदाचे नाव विशेष शिक्षक. विशेष शिक्षकाची जागा आहे. पदसंख्या एक जागा. संवर्ग सा शय महाप्र, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग. शैक्षणिक पात्रता आहे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्रधारक व संबंधित प्रवर्गातील प्रशिक्षित व RCI नोंदणी प्रमाणपत्रधारक /MSCIT. Information, सूचना: वरील पदाकरिता अर्ज सचिव, संकल्प अपंग व निराधार बहुउद्देशीय शिक्षण संस्था, गोंदिया यांच्या नावाने लिहून सर्व मूळ झेरॉक्स प्रमाणपत्रासह शनिवार दिनांक 14/12/2024 म्हणजे 14 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 ते 4 वाजतापर्यंत वरील शाळेच्या कार्यालयास प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. उपरोक्त पदाकरिता वेतन व भत्ते शासन नियमाप्रमाणे लागू राहील. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे राहील. सचिव ऑब्लिक अध्यक्ष, संकल्प अपंग व निराधार बहुउद्देशीय शिक्षण संस्था, गोंदिया. संपर्क क्रमांक आहे पहिला 9130583058. दुसरा संपर्क क्रमांक 9765623595.